महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा 26वा वर्धापन दिन आज मंगळवारी म्हणजे 10 जून रोजी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन म्हणजे 26 वर्षापूर्वी sharad pawar, तारिक अनवर आणि PA Sangma या तीन नेत्यांच्यावर काँग्रेसने निलंबनाची कारवाई केल्यानंतर sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. या पक्षात 2 वर्षापूर्वी फूट पडली. अजितदादा पवार यांच्यासह 40 आमदारांचा एक गट भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत गेला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या नावावर आणि चिन्हावर दावा केला आणि निवडणूक आयोगानं त्यांना तो पक्ष आणि चिन्ह दिलं. त्यानंतर sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव दिलं आणि त्यांना तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं. त्यामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन हे दोन्ही पक्ष साजरा करत आहेत, म्हणजे अजितदादांचा पक्ष आणि sharad pawar यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष. तर हा 26वा वर्धापन दिन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षानं साजरा केला. पुण्यात बालगंधर्व रंगमंदिरात कार्यक्रम झाला. म्हणजे अजितदादांच्या पक्षाचा वर्धापन दिनाचा समारंभ भव्य प्रमाणात बालेवाडीच्या स्टेडियममध्ये होतोय, त्याबद्दलही कुतूहल आहे. पण मूळ कुतूहल होतं ते शरदचंद्र पवार पक्षाच्या या मेळाव्यासंदर्भातलं. त्याचं कारण असं की गेल्या काही दिवसामध्ये सातत्यानं दोन्ही काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा होते. म्हणजे ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा मुंबईच्या राजकारणात सुरू आहे, त्याच पद्धतीनं इकडं दोन राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्रीकरण होणार. म्हणजे खरं तर त्या संदर्भातल्या चर्चेला sharad pawar यांनी चालना दिलेली होती. त्या संदर्भात पत्रकारांशी अनौपचारिक बोलताना sharad pawar म्हणाले होते की supriyasule आणि अजित पवार यांनी एकत्रित बसून त्या संदर्भातला निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे आपण त्या कोणत्याही चर्चेत नसू, आपली त्या संदर्भात काही भूमिका नसेल, असा त्यांच्या बोलण्याचा अर्थ होता. म्हणजे sharad pawar राजकारणातून निवृत्त होऊन पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेसपासून बाजूला होऊन ते supriyasule यांच्या नेतृत्वाखाली ह्या पुढं त्यांना कोणत्याही दिशेने जाण्याची मुभा देतात की काय, अशा प्रकारची एक शंका होती. त्या अनुषंगानं जो आज मेळावा होता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा, त्या पक्षासंदर्भात कुतूहल होतं. कारण एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाल्यानंतर खरं तर sharad pawar यांचा पक्ष किंवा sharad pawar यांच्यासह त्यांच्या पक्षातील नेते जे अजितदादा पवार यांच्यासोबत गेले नाहीत, त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता तो म्हणजे sharad pawar यांच्यावर निष्ठा असलेले काही लोक होते आणि धर्मनिरपेक्षतेच्या मूल्याशी तडजोड करायची नाही, भारतीय जनता पक्षासोबत कोणत्याही प्रकारे राजकीय संगनमत करायचं नाही अशी भूमिका असलेले लोक, असे दोन प्रकारचे लोक sharad pawar यांच्यासोबत राहिलेले होते. त्यामुळं खरं तर ह्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाल्यानंतर sharad pawar किंवा सुप्रिया सुळे या पक्षाच्या कार्याध्यक्ष आहेत त्यांच्याकडून असं विधान येणं गरजेचं होतं की भारतीय जनता पक्षासोबत असलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत कोणत्याही प्रकारे युती केली जाणार नाही. परंतु तशा प्रकारचं वक्तव्य ना sharad pawar यांनी केलं ना सुप्रिया सुळे यांनी केलं. सुप्रिया सुळे यांनी तर म्हणजे असं वक्तव्य केलं की जो काही निर्णय होईल तो आम्ही सर्व एकमतानं घेऊ. खरं तर एकमतानं जर निर्णय घ्यायचा होता किंवा लोकशाही पद्धतीने निर्णय घ्यायचा होता तर अजितदादा पवार ज्यावेळी भाजपसोबत गेले त्यावेळी संधी होती, कारण तो बहुमतानं झालेला निर्णय होता. अजितदादाही तेच मुद्दा म्हणणं मांडतात की निर्णय आहे तो आम्ही बहुमतानं घेतलेला आहे, तो बहुमताचा निर्णय त्यांनी मान्य करायला पाहिजे होता, पण तो त्यांनी मान्य केला नाही, ते बाजूला राहिले. पण sharad pawar यांची भूमिका ही सैद्धांतिक होती, ती विचारधारेची होती. तर आता या एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाल्यानंतर हा मुद्दा पुढे आलेला नाही, त्यांच्याकडून हा मुद्दा आणलेला नाही की भारतीय जनता पक्षासोबत आम्ही कोणत्याही प्रकारे तडजोड करणार नाही. त्याचमुळं आज जो शरदचंद्र पवार पक्षाचा बालगंधर्व रंगमंदिरात जो मेळावा झाला त्या मेळाव्याबाबत कुतूहल होतं की काय त्यातून, त्या चर्चेतून सूर काय निघतो, म्हणजे भारतीय जनता पक्षासोबत संगनमत करण्याचा सूर निघतो, अजितदादांच्या पक्षासोबत जाण्याचा सूर निघतो की कोणत्याही परिस्थितीत त्यांच्यासोबत जाणार नाही अशी भूमिका घेतली जाते. तर यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्ष किंवा अजितदादांचा पक्ष यांच्यासोबत जाणार नाही अशी निस्संदिग्ध भूमिका शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या आजच्या मेळाव्यात घेतली गेली नाही, हे आपल्याला इथं पहिल्यांदा नोंदवावं लागेल. कारण मूळ मुद्दा आहे तो एकत्रीकरणाचा, वैचारिक भूमिकेचा, तर त्या संदर्भातली ठोस भूमिका मांडली गेलेली नाही. तरुणांना एकत्रित करणार, तरुणांचं नेतृत्व पुढे आणणार, तरुणांना घेऊन पुढे जाणार, तरुणांना घेऊन निवडणुका लढवणार, तरुणांचं नेतृत्व पुढे आणणार, हा sharad pawar यांच्या भाषणाचा आजचा सूर होता. खरं तर अजित पवार यांच्यासह सगळे नेते बाहेर पडल्यानंतर sharad pawar यांच्या भाषणाचा किंवा वक्तव्यांचा सूर आतापर्यंत तसाच राहिलेला आहे की आम्ही नवं नेतृत्व पुढे आणणार आहे. यापूर्वी ज्या ज्यावेळी अशी काही परिस्थिती निर्माण झाली, अनेक लोक सोडून गेले, त्या त्यावेळी आम्ही पुन्हा नव्यानं निवडणुका लढवल्या आणि नव्या लोकांना घेऊन पुन्हा पुन्हा आमची ताकद आहे ती सिद्ध केली. खरं तर तीच भूमिका sharad pawar गेले काही दिवस मांडतायत आणि आजच्या मेळाव्यात सुद्धा त्यांनी हीच भूमिका मांडली. या मेळाव्यातल्या काही ठळक गोष्टी नमूद करायच्या, त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रदेशाध्यक्ष jayantpatil यांनी आपण प्रदेशाध्यक्ष पदावरून दूर होत असल्याचे संकेत दिले, तसं सूचित केलं. खरं तर ते या संदर्भातलं वक्तव्य करीत असतानाच सभागृहातून मोठ्या प्रमाणावर त्यांच्या समर्थकांनी किंवा कार्यकर्त्यांनी आवाज दिला आणि हे चालणार नाही किंवा त्यांच्या या भूमिकेला विरोध केला आणि तुम्हीच प्रदेशाध्यक्ष म्हणून पुढील काळात राहायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांचे कार्यकर्ते मांडत होते. पण jayantpatil यांना त्यामुळं हा आपला मुद्दा पूर्णपणे मांडता आला नाही. त्यांनी या संदर्भातला निर्णय sharad pawar साहेब घेतील, sharad pawar यांचा हा पक्ष आहे, त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे असं सांगितलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरं तर jayantpatil गेली 7 वर्षे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आतापर्यंत कुठल्याच अध्यक्षाला जेवढा कार्यकाळ मिळाला नाही तेवढा jayantpatil यांना कार्यकाळ मिळाला. एखाद्या राजकीय पक्षाच्या प्रदेशाध्यक्षानं संघटनात्मक पातळीवर संघटना बांधणीचं काम किती उत्तमपणे करायचं असतं याचं उदाहरण म्हणून jayantpatil यांनी गेल्या काही वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसची जी एक राज्यभरात बांधणी केली त्यावरून आपल्याला दिसून येतं. म्हणजे परिवार संवाद मेळाव्यांच्या निमित्तानं त्यांनी संपूर्ण राज्याचा 2 वेळा दौरा केला, संघटना बांधणीचं काम केलं. कोणत्याही राजकीय पक्षाच्या प्रदेशाध्यक्षानं किंवा नेत्यांना अशा पद्धतीने संघटना बांधणीचं एवढं सूत्रबद्ध आणि एवढं नेटकं काम आतापर्यंत केलं नव्हतं, ते एका टप्प्यात jayantpatil यांनी केलं. गेली काही महिने त्यात शैथिल्य आलं असलं संघटनेत तरीसुद्धा त्यांनी jayantpatil यांनी केलेलं हे काम नाकारता येत नाही. तर 7 वर्षे ते प्रदेशाध्यक्ष पदावर होते. लोकसभा निवडणुका संपल्यानंतर जे एका मेळाव्यात rohitpawar आणि काही लोकांनी प्रदेशाध्यक्ष पदाच्या संदर्भात मुद्दा मांडला, त्यावेळी jayantpatil यांनी स्पष्ट केलं होतं जाहीरपणे की विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मी पदाचा राजीनामा देणार आहे. विधानसभा निवडणुका होऊनही काही महिने लोटले, त्यानंतरही हा मुद्दा चर्चेत आला आणि एकूणच मधल्या काळात 7 वर्षे त्यांच्या कारकिर्दीला पूर्ण झाली. त्यामुळं jayantpatil यांनी अत्यंत सन्मानानं या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या समारंभातच आपण स्वतः इतर कोणी मागणी करायच्या आधी आपण स्वतः या पदावरून दूर होत आहोत, या ठिकाणी नवं नेतृत्व आलं पाहिजे अशी भूमिका मांडली. मला वाटतं ही आजच्या मेळाव्यातली सगळ्यात महत्त्वाची घटना आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश नेतृत्वात बदल होणार. यातली योगायोगाची किंवा काही संकेत देणारी गोष्ट बघा, jayantpatil यांच्यानंतर भाषण झाले ते शशिकांत शिंदे यांचं, आणि शशिकांत शिंदे यांचं जर भाषण ऐकलं तर असं वाटत होतं की हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या नव्या प्रदेशाध्यक्षांचं भाषण आहे.
कारण आपण काय करायला पाहिजे, पक्षानं कशा पद्धतीनं जायला पाहिजे, पक्षातल्या कोण कोण नेते आहेत, त्या नेत्यांनी काय भूमिका पार पाडली पाहिजे, म्हणजे नव्या प्रदेशाध्यक्षानं आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या संघटनेला दिशादर्शन करावं, अशा पद्धतीनं शशिकांत शिंदे यांनी आपल्या भाषणाची मांडणी केली. खरं तर हे अनावधानानं घडलेलं होतं, सहजपणे घडलेलं होतं की तसे काही संकेत आहेत की jayantpatil यांच्यानंतर शशिकांत शिंदे यांच्याकडे पक्षाचं नेतृत्व जाणार आहे. पण अर्थात sharad pawar हे एकूण सगळं सोशल इंजिनिअरिंग विचारात घेत असतात, त्यामुळं पक्षाचा अध्यक्ष मराठा असेल की ओबीसी असेल त्या दृष्टीने मला वाटतं विचारमंथन होईल. कारण त्यांनी sharad pawar यांनी आपल्या भाषणात शेवटच्या टप्प्यात या संघटनात्मक पातळीवरील बदलाचा विचार केला आणि आम्ही सर्व वरिष्ठ नेते एकत्रित बसून सामूहिकपणे त्या संदर्भातला निर्णय घेऊ अशी भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे मला वाटतं हा एक महत्त्वाचा मुद्दा होता की jayantpatil हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून दूर होत आहेत. दुसरा एक त्याला जोडून jayantpatil यांच्या संदर्भातला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे jayantpatil यांनी जी भूमिका मांडली की आपली लढाई ही तुकाराम विरुद्ध नथुराम आहे. कारण महाराष्ट्रात गेले काही काळ विशेषतः भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आल्यापासून हा संघर्ष अधिक तीव्रपणे पुढे येतोय. प्रतिगामी शक्ती अत्यंत आक्रमकपणे पुढे येत आहेत. पुरोगामी भूमिका मांडणाऱ्या लोकांना अत्यंत त्रासदायक होईल असं वातावरण निर्माण केलं जाते. अशा परिस्थितीत कोणत्याही राजकीय पक्षांनी अशी सामाजिक किंवा सांस्कृतिक विषयांच्या संदर्भातली ठोस भूमिका घेणं गरजेचं होतं. त्या संदर्भात खूप अशा ठोसपणे भूमिका घेतल्या जात नव्हत्या. आज jayantpatil यांनी आपली लढाई तुकाराम विरुद्ध नथुराम आहे असं सांगून ही पक्षाची वैचारिक जी दिशा आहे, वैचारिक भूमिका आहे ती अत्यंत तीक्ष्णपणे मांडली असं मला वाटतं. पण एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ही तुकाराम विरुद्ध नथुराम ही लढाई सांगली जिल्ह्यातून संभाजी भिडे ज्या पद्धतीचं विषारी वातावरण निर्माण करतायत तिथून सुरुवात करावी लागेल. jayantpatil आणि त्यांच्याच पक्षाचे दुसरे तरुण आमदार रोहित पाटील या दोघांना त्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. संभाजी भिडे यांच्या विरोधात भूमिका घेऊन पुढे जावं लागेल आणि ही भूमिका घेतली तरच तुकाराम विरुद्ध नथुराम ही जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेला खऱ्या अर्थानं अर्थ प्राप्त होईल, नाहीतर केवळ शब्द बापुडे केवळ वारा अशा पद्धतीचं हे वक्तव्य राहील असं मला वाटतं. एकूण खरं तर sharad pawar यांनी जी मांडलेली भूमिका आहे की तरुणांचं नेतृत्व उभं करणं, सगळ्यांना घेऊन पुढं जाणं, वाडी वस्त्यांच्यापर्यंत पक्ष नेणं, जे सगळे समाज घटक आहेत त्या छोट्या समाज SC, ST, OBC, आदिवासी, महिला अल्पसंख्याक या सगळ्या घटकांचा आत्मविश्वास वाढेल यासाठी आपण पक्ष म्हणून काम करायचं आहे. या तळागाळातल्या घटकांना आत्मविश्वास देण्याचं काम आपण राजकीय पक्ष म्हणून करायचं आहे. ही sharad pawar यांनी मांडलेली भूमिका ही खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापनेपासूनची भूमिका आहे. sharad pawar ही भूमिका मांडत असले तरी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी त्या भूमिकेचं काय किती प्रमाणात आचरण केलं किंवा त्या भूमिकेच्या अनुषंगाने किती काम केलं हा संशोधनाचा विषय ठरावा. पण sharad pawar यांनी ही भूमिका सोडलेली नाही, ते आजही तीच भूमिका पुढे घेऊन जात आहेत. ही मला वाटतं आजच्या एकूण राजकीय परिप्रेक्ष्यात खूप वेगळी आणि महत्त्वाची भूमिका आहे. supriyasule यांना ऑपरेशन सिंदूर नंतर भारताच्या वतीनं जी शिष्टमंडळ जगभरात पाठवली त्या एका शिष्टमंडळाचं नेतृत्व supriyasule यांच्याकडे होतं. त्यांनी तिकडं मांडलेली भूमिका, त्या संदर्भातले आपले अनुभव हेही मांडले. पण त्याचवेळी sharad pawar यांनी इकडं आपण राष्ट्रीय प्रश्नांच्यावर भारतीय जनता पक्षासोबत राहू असं सांगतानाच नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं शेजारी देशांशी नीट सुसंवाद ठेवला नाही, त्यामुळे पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, चीन असेल, या सगळ्या देशांशी आपले संबंध बिघडलेले आहेत. या मुद्द्याला त्यांनी म्हणजे sharad pawar यांनी हा मुद्दा मांडला आणि नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आंतरराष्ट्रीय पातळीवर अपयशी ठरत आहे हे त्यांनी सूचकपणे या आपल्या वक्तव्यातून मांडलेलं आपलं दिसलं. खरं तर भारतीय जनता पक्षाविरुद्धात अधिक आक्रमकपणे, अधिक ठामपणे भूमिका मांडण्याची आवश्यकता आजच्या काळात होती. मग ते राज्यातल्या पक्षाच्या संदर्भात असो किंवा केंद्रातल्या राजवटी संदर्भात असो, पण राष्ट्रवादी काँग्रेस ते शरदचंद्र पवार या पक्षाच्या आजच्या मेळाव्यातून त्या संदर्भातली एक जी तीक्ष्णपणे भूमिका मांडण्याची अपेक्षा होती ती अपेक्षा मात्र पूर्ण होऊ शकलेली नाही. म्हणजे एकूण सगळं जर आपण बघितलं तर आम्ही भारतीय जनता पक्षाशी जुळवून घेत घेत विरोधी पक्षाचं काम करू अशी काहीतरी एक भूमिका आजच्या या त्यांच्या मेळाव्यातून व्यक्त झाली असं मला वाटतं. धन्यवाद.